नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या चॅनल चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवात व महाराष्ट्रामधील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यामधील कापसाचे त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो मग पेरण वाया घालवता वळी आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे आज केशव जिनिंग येथे जास्तीत जास्त भाव आहे सात हजार दोनशे रुपये कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे आज संत भगतराम जिनिंग येथे सुपर कापसाला जास्तीत जास्त भाव आहे सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे पुढील बाजार समिती आहे सावनेर आहे अकराशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर आहे एकशे बहात्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार एक कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे तर सर्वसाधारण दर आहे सात हजार एक पुढील आहे कोपरणा अवकाय आठ हजार क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे कमीत कमी दर आहे सहा हजार दोनशे तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त, जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद